आमदार सुरेश धस यांचा समर्थक असलेला सतीश भोसले उर्फ खोक्याचं प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय आणि हे प्रकरण पुन्हा चर्चेत आणण्यासाठी कारणीभूत ठरलेत आमदार सुरेश धस. सुरेश धसांनी माध्यमांशी बोलताना मला व्हिलन ठरवून माझ्या खुनाचा कट आखला होता असा खळबळजनक दावा केला. आता हा दावा त्यांनी का केला? खरंच असं काही कट आखण्यात आला होता का, किंवा हे प्रकरण नेमकं काय आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. आज सकाळी माध्यमांशी बोलताना मला व्हिलन ठरवून माझ्या खुनाचा कट आखण्यात आला होता असा खळबळजनक दावा भाजप आमदार सुरेश धस यांनी केला आहे. सतीश भोसले हरणांना मारून त्याचे मांस हे सुरेश धस यांना पुरवतो असं सांगून बिश्नोई गँगच्या काही लोकांना विमानाने मुंबईत आणण्यात आलं होतं. या लोकांना मला मारण्यासाठी आणलं होतं असं सुरेश धस यांनी माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत म्हटलं आहे. सुरेश धस यांच्या या दाव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी बीड जिल्ह्यातील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण उचलून धरत जवळपास तीन महिन्यांहून अधिक काळ मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण तापवलं होतं. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडेंसह भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्यावरही टीकेची तोफ डागली होती. पण ते सुरेश धस त्यांचा कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्यामुळे चांगलेच बॅकफुटला गेले. याच खोक्यावरून आता सुरेश धसांनी पुन्हा एकदा बाजी पलटवताना गंभीर आरोप केलाय. सतीश भोसले उर्फ खोक्या प्रकरणात मला अडकवण्याचा मोठा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणात विमानाची तिकीटं फाडून राजस्थानातून बिश्नोई समाजाची काही लोक थेट मुंबईत आणण्यात आली. त्यांना खोक्यानं सुरेश धसांना हरणाचं मांस कसं पुरवलं याबाबत सांगितलं. आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी एका मराठी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. यावेळी त्यांनी खोक्या उर्फ सतीश भोसले याच्या बॅटनं अमानुष मारहाण, उधळलेल्या नोटा, हरणाच्या शिकारी यावरून होत असलेल्या आरोपांना जोरदार प्रत्युत्तर देतानाच सर्वात मोठा धक्कादायक खुलासा केला. परळीचे मुंडे माझ्या मतदारसंघात आले आणि म्हणाले, सुरेश धसला खोक्यानं हरणाचं मांस पुरवलं, माझ्यावर एवढी वाईट पाळी आली का? माझ्या आयुष्यात सोळा वर्ष मी माळकरी राहिलेला माणूस, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार हे मी करतो, पण माझ्या आयुष्यात हरणाच्या मासापर्यंत कधीच गेलो नाही. मी पशुपक्ष्यांवर प्रेम करणारा माणूस आहे, मला काय माहिती त्यांच्या घरात काय सापडलं, असं म्हणत धस यांनी विरोधकांचा खोक्यानं मांस पुरवल्याचा दावाही फेटाळून लावला. दरम्यान सध्या हे प्रकरण चांगलंच तापलं असून सरकार यावर काय भूमिका घेतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.